शेळीचं पोट फुगलंय तुम्हाला दाखवते. तिचं खायचं पण चालू आहे बरं का, खायचं बंद नाही. असं म्हणजे आता पोट फुगलंय म्हणून तिचं खायचं बंद आहे असं काय, पोट वसरत नाही बरं का. आता बघा 5च मिनिटापूर्वी मी फोन केला होता त्यांना, त्याच्यापेक्षा पण जास्त आता फुगलंय पोट. तुडून पण पोट फुगतं. पोट कशानं जर फुगलेलं असलं आणि त्याला जर पॅरलॅक्स पाजलं तर लगेच 5 मिनिटात तुम्हाला फरक जाणवतो. 5च. नमस्कार सर्वांना आणि स्वागत आहे सर्वांचं Sakshi goat farm चॅनलवर. शेळ्या चरायला सोडले त्यांनी, मी इकडे तळ्याकडे आले बरं का शेळ्या घेऊन. आणि काल पण सोडल्या होत्या तासभर, म्हणजे तासभर सोडायला लागले. काय होतंय, शेळ्या जरा पाय मोकळं झालं ना शेळ्यांचं फिरून जरा पाणी पिते त्या व्यवस्थित राहते त्या, त्यामुळं ह्यांना सोडले चरायला. आणि चरायला सोडलं की शेळ्यांचा आजार वाढायला चालू होते, म्हणजे ते सारखं सारखं नसतं, कधी तर असतं आणि तेवढा आजार पण येत राहणार. तर आज काय झालंय, सोडून आता तासभर झाले शेळ्या आणि तासाभरात काहीतरी गवतावरचं कसं हिरव्या गवतावर किडा असते, तर बारीक आळ्या असते त्या किंवा किडा असतो, ते एखाद्या वेळी शेळ्यांनी जर चाऱ्या असून खाल्लं, शेळ्यांचं कसं बघा गडबड असते खायची, आणि त्यात जर एखाद्या वेळी जर एखादा किडा खाल्लं ना शेळीचं लगेचच पोट असं वापरतं, म्हणजे फुगतं या. आणि आपल्या आता एका शेळीचं पोट फुगले आहे. ही विकत आणलेली गावरान शेळी आहे बरं का, देशी संगमनेरी शेळी आहे. आणि ह्याच्यानंतर त्या शेळीचं पोट फुगलंय तुम्हाला दाखवते. तिचं खायचं पण चालू आहे बरं का, खायचं बंद नाही. असं म्हणजे आता पोट फुगलंय म्हणून तिचं खायचं बंद आहे असं काही नाही. पोट वापरले, एखादा किडा बिडा खाल्लेला असणार आहे तिनं. तर आता त्यासाठी काय करायचं, घरगुती औषध म्हणलं तर ना गोड तेल पाजायचं. आपलं जे खायचं तेल असतंय ना ते कब्बर तेल पाजायचं. त्यानं काय होतंय, पोट लगेच ओसरतंय. किंवा निलगिरीचं तेल असतंय, निलगिरीचं तेल नाकावर नाकपुडीवर सोडायचं. त्यानं पण काय होतंय, शेळीला शिकाय येते त्या आणि पोट वापरलेलं थोडंसं कमी होतंय, वापरलेलं कमी होतंय पण पोट वसरत नाही बरं का. आता बघा 5च मिनिटापूर्वी मी फोन केला होता त्यांना, त्याच्यापेक्षा पण जास्त आता फुगलंय पोट, तुडुंब झालंय बघा पोट. शेळी गाभण किती एक दीड दोन महिन्याची गाभण असेल तर एवढं तुडुंब पोट दिसायला लागलंय, फुगलंय पोट, वापरलंय तिनं काहीतरी खाल्लंय. आणि त्यांनी गेल्यात औषध आणायला, पण आता त्यांनी पण लवकर यायला पाहिजे, तर गावातनं जाऊन पॅरलॅक्स किंवा टायरेल आणायचं आहे. आता कसं आपण टायरेल पॅरलॅक्सच जास्त पाजतो, टायरेलनं काय होतं जरा पोट झडतं शेळ्यांचं, त्यामुळं पॅरलॅक्स पाजतोय. आणि त्यांनी आता जाणार आहेत, पॅरलॅक्स गेला असत्याला मी आता फोन केला होता, पण येईपर्यंत आता काय करायचं, तर त्यासाठी आता गोड तेल पण नाही आपल्याकडे लगेच इथं.
लगेचच गोड तेल पण नाही आहे. त्यामुळं आता काय करायचं त्याच्यासाठी? दुसरं आपण लगेच काही औषध करू शकत नाही बरं का दुसरं काय. आणि सध्या घरात आमचं पॅरलॅक्स कायम असायचं, पण यावेळेस पॅरलॅक्स संपलेलं आहे. त्यामुळं त्यांनी आता गावात जाऊन पॅरलॅक्स घेऊन येईपर्यंत आपल्याला वाट बघत बसावं लागणार आहे औषध यायची. बसायचं एक 10च मिनिटात त्यांनी घेऊन ये त्याला, पण 10 मिनिटात अजून किती पोट फुगतंय कोणास ठाऊक. काय होतं माहिती आहे का, हे असं पोट फुगणं पण नॉर्मल नसतं बरं का. पोट कशानं पण फुगू शकतं. एखाद्या वेळी त्यांचं अन्न पचन झालं नसलं, म्हणजे खुराक जे खाल्लेलं असतं ते जर पचन झालेलं नसलं तर त्यानं पण पोट फुगतं. नंतर एखादा किडा खाल्ला असला त्यानं पण पोट फुगतं. पोट कशानं जर फुगलेलं असलं आणि त्याला जर पॅरलॅक्स पाजलं तर लगेच 5 मिनिटात तुम्हाला फरक जाणवतो. 5च मिनिटात, लय वेळ नाही, 5 ते 10 मिनिटात तुम्हाला फरक जाणवायला सुरुवात होते. लगेच पोट वसरायला चालू होते. आमचं कायम शिल्लक असतं, पण यावेळेस संपलेलं आहे. त्यामुळे त्यांनी आता गेल्या तर गावाकडं औषध आणायला. एक तासभरच फिरवायचं आहे, पण काय असं चालायचं, असं किरकोळ आजार पण चालायचं शेळ्यांचं आहे ना, सगळ्यांचंच असतं. त्यामुळं पॅरलॅक्स आणल्यावर, पॅरलॅक्स पाजल्यावर पण किती वेळात तुम्हाला कमी पडतंय ते पण दाखवते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. अजून आपण औषध पाजणार आहे. हे किती मिलीचं आहे? 12 12 24, हा 25 मिली पासून. चला, 10 ते 15 मिनिटात ओसरतो. आत्ताच औषध पाजून झालंय बरं का ह्या शेळीला. हे बघा, अजून पोट वसरलं नाही बरं का. आता सुरुवात होईल पोट वसरायला. आत्ताच पाजलंय, एक 10-15 मिनिटात पोट कमी होऊन जाते. त्यामुळं पॅरलॅक्स हे शिल्लक ठेवायलाच लागते बरं का, कायम शिल्लक ठेवावं लागतं पॅरलॅक्स. जास्त औषधं म्हणलं तर पॅरलॅक्स आणि संडासवरचं औषध, संडासवरचं आणि पॅरलॅक्सचं जास्त अर्जंट औषध म्हणलं तर पॅरलॅक्स आहे बरं का. पॅरलॅक्स किंवा टायरल कायम एक बाटली घरात शिल्लक ठेवायचंच. अचानक लागणार औषध ते कधी पण पोट फुगू शकते ते. आणि असं असते की ते इतकं पटापटा पोट फुगतंय ना त्यांना, ते पोट फुगून त्यांची श्वास नलिका असते त्यावर दाब पडून त्यांचा श्वास लगेच बंद होऊ शकतोय आणि मरू शकते ते. त्यामुळं पोटफुगीचं औषध एवढं घरात अर्जंटसाठी ठेवायचं, अर्जंट असावं घरात औषध हे पोटदुखीचं.
तर असू द्या, व्हिडिओ कसा वाटला सांगा. व्हिडिओ पूर्ण ज्याने ज्याने बघितला त्यांनी त्यांनी लाईक करा. नमस्कार सर्वांना आणि स्वागत आहे सर्वांचं Sakshi goat farm चॅनलवर. शेळ्या चरायला सोडले त्यांनी, मी इकडे तळ्याकडे आले बरं का शेळ्या घेऊन. आणि काल पण सोडल्या होत्या तासभर, म्हणजे तासभर सोडायला लागले. काय होतंय, शेळ्या जरा पाय मोकळं झालं ना शेळ्यांचं फिरून जरा पाणी प्यायते त्या व्यवस्थित राहते त्या. त्यामुळं ह्यांना सोडले चरायला. आणि चरायला सोडलं की शेळ्यांचा आजार वाढायला चालू होते, म्हणजे ते सारखं सारखं नसतं, कधी तर असतं आणि तेवढा आजार पण येत राहणार. तर आज काय झालंय, सोडून आता तासभर झालंय शेळ्या आणि तासाभरात काहीतरी गवतावरचं कसं हिरव्या गवतावर किडा असते, तर बारीक आळ्या असते त्या किंवा किडा असतो, ते एखाद्या वेळी शेळ्यांनी जर चाऱ्या असून खाल्लं, शेळ्यांचं कसं बघा गडबड असते खायची, आणि त्यात जर एखाद्या वेळी जर एखादा किडा खाल्ला ना शेळीचं लगेचच पोट असं वापरतं, म्हणजे फुगतं या. आणि आपल्या आता एका शेळीचं पोट फुगले आहे. ही विकत आणलेली गावरान शेळी आहे बरं का, देशी संगमनेरी शेळी आहे. आणि ह्याच्यानंतर त्या शेळीचं पोट फुगलंय तुम्हाला दाखवते. तिचं खायचं पण चालू आहे बरं का, खायचं बंद नाही असं म्हणजे आता पोट फुगलंय म्हणून तिचं खायचं बंद आहे असं काही नाही. पोट वापरले, एखादा किडा बिडा खाल्लेला असणार आहे तिनं. तर आता त्यासाठी काय करायचं, घरगुती औषध म्हणलं तर ना गोड तेल पाजायचं. आपलं जे खायचं तेल असतंय ना ते कब्बर तेल पाजायचं. त्यानं काय होतंय, पोट लगेच ओसरतंय. किंवा निलगिरीचं तेल असतंय, निलगिरीचं तेल नाकावर नाकपुडीवर सोडायचं. त्यानं पण काय होतंय, शेळीला शिकाय येते त्या आणि पोट वापरलेलं थोडंसं कमी होतंय, वापरलेलं कमी होतंय पण पोट वसरत नाही बरं का. आता बघा 5च मिनिटापूर्वी मी फोन केला होता त्यांना, त्याच्यापेक्षा पण जास्त आता फुगलंय पोट, तुडुंब झालंय बघा पोट. शेळी गाभण किती एक दीड 2 महिन्याची गाभण असेल तर एवढं तुडुंब पोट दिसायला लागलंय, फुगलंय पोट, वापरलंय तिनं काहीतरी खाल्लंय. आणि त्यांनी गेल्यात औषध आणायला, पण आता त्यांनी पण लवकर यायला पाहिजे तर गावातनं जाऊन पॅरलॅक्स किंवा टायरेल आणायचं आहे. आता कसं आपण टायरेल पॅरलॅक्सच जास्त पाजतो, टायरेलनं काय होतं जरा पोट झडतं शेळ्यांचं, त्यामुळं पॅरलॅक्स पाजतोय. आणि त्यांनी आता जाणार आहेत, पॅरलॅक्स गेला असत्याला मी आता फोन केला होता, पण येईपर्यंत आता काय करायचं, तर त्यासाठी आता गोड तेल पण नाही आपल्याकडे लगेच, इथं लगेचच गोड तेल पण नाही आहे, त्यामुळं आता काय करायचं त्याच्यासाठी दुसरं आपण लगेच काय औषध करू शकत नाही बरं का. दुसरं काय, आणि सध्या घरात आमचं पॅरलॅक्स कायम असायचं, पण यावेळेस पॅरलॅक्स संपलेलं आहे, त्यामुळं त्यांनी आता गावात जाऊन पॅरलॅक्स घेऊन येईपर्यंत आपल्याला वाट बघत बसावं लागणार आहे औषध यायची. बसायचं एक 10च मिनिटात त्यांनी घेऊन ये त्याला, पण 10 मिनिटात अजून किती पोट फुगतंय कोणास ठाऊक. काय होतं माहिती आहे का, हे असं पोट फुगणं पण नॉर्मल नसतं बरं का. पोट कशानं पण फुगू शकतं. एखाद्या वेळी त्यांचं अन्न पचन झालं नसलं, म्हणजे खुराक जे खाल्लेलं असतं ते जर पचन झालेलं नसलं तर त्यानं पण पोट फुगतं. नंतर एखादा किडा खाल्ला असला त्यानं पण पोट फुगतं. पोट कशानं जर फुगलेलं असलं आणि त्याला जर पॅरलॅक्स पाजलं तर लगेच 5 मिनिटात तुम्हाला फरक जाणवतो. 5च मिनिटात, लय वेळ नाही, 5 ते 10 मिनिटात तुम्हाला फरक जाणवायला सुरुवात होते. लगेच पोट वसरायला चालू होते. आमचं कायम शिल्लक असतं, पण यावेळेस संपलेलं आहे. त्यामुळे त्यांनी आता गेल्या तर गावाकडं औषध आणायला. एक तासभरच फिरवायचं आहे, पण काय असं चालायचं, असं किरकोळ आजार पण चालायचं शेळ्यांचं आहे ना, सगळ्यांचंच असतं. त्यामुळे पॅरलॅक्स आणल्यावर, पॅरलॅक्स पाजल्यावर पण किती वेळात तुम्हाला कमी पडतंय ते पण दाखवते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. अजून आपण औषध पाजणार आहे. किती मिलीचं आहे? 12 12 24, 25 मिली पास होतं. चला, 10 ते 15 मिनिटात ओसरतो. आत्ताच औषध पाजून झालंय बरं का ह्या शेळीला. हे बघा, अजून पोट वसरलं नाही बरं का. आता सुरुवात होईल पोट वसरायला. आत्ताच पाजलंय, एक 10-15 मिनिटात पोट कमी होऊन जाते. त्यामुळे पॅरलॅक्स हे शिल्लक ठेवायलाच लागते बरं का. कायम शिल्लक ठेवावं लागतं पॅरलॅक्स. जास्त औषधं म्हणलं तर पॅरलॅक्स आणि संडासवरचं औषध, संडासवरचं आणि पॅरलॅक्सचं जास्त अर्जंट औषध म्हणलं तर पॅरलॅक्स आहे बरं का. पॅरलॅक्स किंवा टायरेल कायम एक बाटली घरात शिल्लक ठेवायचंच. अचानक लागणार औषध ते कधी पण पोट फुगू शकते ते. आणि असं असते की ते इतकं पटापटा पोट फुगतंय ना त्यांना, ते पोट फुगून त्यांची श्वास नलिका असते त्यावर दाब पडून त्यांचा श्वास लगेच बंद होऊ शकतोय आणि मरू पण शकते ते. त्यामुळं पोटफुगीचं औषध एवढं घरात अर्जंटसाठी ठेवायचं, अर्जंट असावं घरात औषध हे पोटदुखीचं. तर असू द्या, व्हिडिओ कसा वाटला सांगा. व्हिडिओ पूर्ण ज्याने ज्याने बघितला त्यांनी त्यांनी लाईक करा.